अंतरिक्ष महायात्रा अंतर्गत भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या संयुक्त विद्यमानाने स्पेस ऑन व्हील्स ही विशेष बस देशभर फिरवण्यात येत आहे. या बसमध्ये इस्रोद्वारा निर्मित विविध प्रक्षेपक उपग्रह यांच्या प्रतिकृती आणि त्यांची माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. तसेच भारताच्या मंगलयान, चांद्रयान उपग्रहाच्या दळणवळण, दूरस्थ संवेदन यासाठी उपयोगी असलेल्या यांच्याविषयी माहिती आहे. देशभरात प्रत्येक राज्यात आणि राज्यातील विविध तालुक्यात ही बस जात आहे. इस्रो आणि विज्ञान भारती यांच्या झालेल्या सामंजस्य करारानुसार या बसच्या भारतभर प्रवासाच्या नियोजनाचे दायित्व विज्ञान भारती या संघटनेला देण्यात आलेले आहे. विज्ञान भारतीच्या माध्यमातून आज मालेगावच्या लरा काबरा विद्यालयाच्या प्रांगणात या बसच्या प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या बसमध्ये विविध प्रदर्शन आहे, जसं प्रक्षेपण यान म्हणजे लॉन्च व्हेकल, प्रक्षेपण स्थळ लॉन्च पॅड्स, उपग्रह उपयोग, दूरस्थ संप्रेषण, उपग्रह उपयोग, संदेशवहन, नाविक एन ए व्ही एस सी, स्वदेशी स्थितीदर्शक यंत्रणा, सहा मंगलयान, सात चांद्रयान एक, चांद्रयान तीन, नऊ आर्यभट, रोहिणी भास्कर हे भारतीय उपग्रह, उष्णता विरोधी कवच, विकास इंजिन आदी विविध प्रदर्शने या बसमध्ये अतिशय सुंदररित्या दाखवण्यात आलेले आहे. आणि आज या अंतरिक्ष महायात्रानिमित्त या बसला भेट देण्यासाठी तालुक्यातील विविध शाळांनी तेथे भेट दिलेली आहे. त्यात प्रामुख्याने लरा काबरा माध्यमिक आणि प्राथमिक विद्यालय व तसेच ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, वर्धमान शिक्षण संस्था, काकाणी विद्यालय, Little Angel English Medium School, A B Jaju English Medium School, R B H कन्या विद्यालय, उत्कर्ष माध्यमिक विद्यालय ज्ञाने, पंडित नेहरू विद्यालय पाटणे, दसन आदर्श इंग्लिश मीडियम दावाडी यासारख्या तालुक्यातील अनेक शाळेतल्या विद्यार्थ्यांनी आज तिथे भेट देऊन या या बसमधील हे सगळे विविध प्रदर्शने बघून त्यांनी आपल्या नॉलेजमध्ये आप वाढ केलेली असून आणि हे सुंदर प्रक्षेपण अतिशय चांगल्या पद्धतीने दाखवले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी हे नक्कीच उपयोगी आहे. बघूया ना सविस्तर या संदर्भातली माहिती. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
अंतराळ संशोधकांनी मेहनतीने बनवलेलं हे तंत्रज्ञान आहे आणि भारत आता पुढच्या काही दिवसांमध्ये किंवा येत्या काही वर्षांमध्ये अंतराळ संशोधनामध्ये नासाची बरोबरी करू शकेल इतकं मोठं यश स्वदेशी तंत्रज्ञानातून आहे आणि याची जाणीव तुम्हाला व्हावी आणि प्रेरणा मिळावी असा एक उद्देश या मागचा आहे. आणि म्हणूनच विभामार्फत विनय जोशी साहेबांच्या मार्फत आपण आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो आहोत. सर्वांना विनंती आहे, केवळ नुसतं जाऊन काहीतरी बघून घ्या असं न करता त्याचं नॉलेज घेऊन सर्वांनी ते कागदावर देखील उतरवा. आपल्याला अजून संशोधन क्षेत्रामध्ये, अंतराळ संशोधन क्षेत्रामध्ये काय करता येईल.
अचिव्हमेंट आलेली आहे की पूर्ण मालेगावात नाही, तालुक्यामध्ये पण सुद्धा आपल्याकडे ही बस आलेली आहे. तर या बसचं तुम्हाला आज आपण टी व्हीवर जेव्हा प्रक्षेपण होतो क्षेपणास्त्राचं, तर त्याचं प्रक्षेपण आपण टी व्हीवर बघतो. तर इथं जवळच आपल्याला कसं प्रक्षेपण होतं, त्यांचं लॉन्च पॅड कसं आहे, त्याची व्यवस्था कशी केली जाते आणि गती बाहेरचं तापमान गरम असेल तर आतमध्ये त्याला कसं प्रतिरोधक होऊ शकतं. कारण आज तुम्ही हे बघितलं असाल ना, सुनी सुनीता विलियम्स गेलेले आहेत तिथं वरती, ऐकलंय ना टी व्ही न्यूजवर, ते आता अजून तिथंच आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये ते येणार आहेत, जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तर त्यांचं ते जेवण खाण अंतराळ स्टेशन आहे तिथं सगळ्यांचे तिथं यान रिपेअरिंग, त्यांना काही जे पण फ्युल्स वगैरे लागत असतील ते सगळे अवेलेबल होत असतात तिथं. तर याकरता तुम्ही सर्वांनी एकदम व्यवस्थित आणि आनंदित उत्साहानं बघा आणि उत्सुकतेनं विचारा. कुठलं जे नाही समजलं ते तुम्ही त्यांना विचारा, ते आपल्याला पूर्ण माहिती देतील. धन्यवाद.
आणि ही गोष्ट आपल्या भारतीय शास्त्रज्ञांना खटकली आणि त्यांनी ठरवलं की स्वतःच्या ताकदीशानं हे स्वप्न घेऊन भारतीय शास्त्रज्ञ कामाला लागले आणि भारतीय शास्त्रज्ञांच्या इंटेलिजन्सने आणि संपूर्ण टीमने ज्या पद्धतीने जो प्रोग्राम राबवला आणि अनेक प्रकारचे क्षेपणास्त्र असतील, म्हणजे यामध्ये रोहिणी असेल, आर्यभट असेल, भास्कर असेल, हे पाठवण्यात आले आणि भारताची ही प्रगती सुरू झाली. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ऑर्बिट आहेत ते ऑर्बिट सुद्धा ह्या ठिकाणी सुरू झाले आणि ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे.
संशोधन संस्था इस्रो, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आणि विभाग विज्ञान भारती यांच्यामार्फत स्पेस ऑन व्हील्स ही बस कैलरा काबरा माध्यमिक विद्यालयात आयोजित केलेली आहे. तुमचे सहर्ष स्वागत करीत आहोत. हे सॅटेलाइट लॉन्च व्हेकल व्हेकल यांचा उपयोग भारतात अंतराळात एखादी वस्तू अंतराळात पाठवण्यासाठी केला जातो.
P S launch vehicle, G S L V geosynchronous satellite launch vehicle. ह्या दोघांमध्ये फरक एवढा आहे की याची पेलोड क्षमता जास्त आहे, याची कमी आहे. याचा उपयोग चंद्रयान एक, मंगलयान याच्यासाठी याचा उपयोग करण्यात आला होता.
मंगलवर कोणतं कोणतं व्हेकल त्याचा आणि चंद्रयान
याचा याचा.
आंध्र प्रदेशातील श्रीहरी श्रीहरिकोटा राज्य येथील होते. एक दोन हजार एक मध्ये हे लॉन्च केलं व्हेकल आहे. हे लॉन्च झालं होतं आणि जाऊन सर तिथे मंगळयान एक आणि चंद्रयानमध्ये लॉन्च केला होता. आणि हे आहे P S L V polar satellite launch vehicle. हे तेच काम केलं होतं नंतर. आणि याचे अध्यक्ष
हे कुठून लॉन्च, हा कुठला लॉन्च झाला होता?
चंद्रयान पी एस एल व्ही याचे अध्यक्ष ते सतीश चार.
साहेब, एक पुढे आलं ए एस एल व्ही. तुम्ही एंट्री करतात त्या ठिकाणी ए एस एल व्ही म्हणजे ऑगमेंटेड सॅटेलाइट लॉन्च व्हेकल. ह्या ज्या असतात सॅटेलाइट लॉन्च, तो जो उपग्रह असतो त्या उपग्रहाची पेलोड क्षमता जी असते ती पेलोड क्षमता यासाठी त्या त्याची डेव्हलपमेंट केली जाते. मग त्यानंतर पी एस एल व्ही नंतर आलं जी एस एल व्ही, जी ज्याला जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च व्हेकल असं म्हणतात. आता मिशन ज्यावेळेस मंगलयान आपल्याला लॉन्च करायचं होतं त्यावेळेस अनेक अडचणी होत्या. आता साधारणतः पृथ्वीपासून जे मंगळ आहे तो सहा हजार किलोमीटर अंतरावर आहे. मग तो सहा हजार किलोमीटर अंतरावर असताना मग अशा प्रकारचा आपल्याला म्हणजे त्याचा वेट पण त्या पद्धतीने पाहिजे असं म्हणून मग हा सहा लाख कि सहा लाख किलोमीटर.
सहा हजार लाख किलोमीटर.
तर त्या ठिकाणी मग त्याचं जे काही पी एस एल व्ही म्हणजे पोलर सॅटेलाइट लॉन्च व्हेकल याच्या माध्यमातून तो जो सॅटेलाइट आहे तो लॉन्च करण्यात आला, जेणेकरून त्याचे जे वजन होतं ते म्हणजे मिशन मंगलयान जो सिनेमा आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की छोटा पॅकेट बडा धमाका, म्हणून भारताची जी मोहीम यशस्वी झाली मार्सची mission orbital Mangalyaan mission orbital, तर ही यशस्वी त्याकरता झाली जेणेकरून त्याची पेलोड क्षमता त्यांनी कमी केली आणि म्हणून त्या प्रकारचा तो सॅटेलाइट त्यामध्ये बसला आणि त्या पद्धतीने आपण यशस्वीरित्या मंगळावर यशस्वीरित्या आपण लॉन्च केलं आणि आपण भारतात म्हणजेच अमेरिका, रशिया, चायना, जपान यांच्या पंक्तीमध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन बसलो. तसंच मग चांद्रयान, चांद्रयान एक, चांद्रयान दोन, चांद्रयान तीन त्यासाठी या ठिकाणी दाखवलेले आहे जी एस एल व्ही म्हणजे जिओ सिंक्रोनस सॅटेलाइट लॉन्च म्हणजे
मंगळावर फक्त आपलं इंडियाचंच पोहोचलं.
हो हो
मग तुम्ही हे बाकीच्यांना कशाला सोडताय?
म्हणजे
R R S C T D म्हणजे म्हणजे ह्या यानाचा यान आपण पाठवतो त्याला मदत खर्चात आपण याचा उपयोग करू शकतो. याचा पृष्ठभाग आहे ना हा पृथ्वीवर राहतो, वरचा भाग अंतराळात जातो. आणि अतिशय याचं पहिलं म्हणजे हा पहिले गेला होता तेवीस मे दोन हजार सोळाला हा गेला होता. अतिशय कमी खर्चात आपण याचा रियूज करू शकतो, पुन्हा वापर.
दूरस्थ संवेदन आहे. याचा उपयोग कृषी क्षेत्र, जलक्षेत्र, वन, परिस्थितिकी, उद्योग, मत्स्योद्योग अशा वेगवेगळ्या क्षेत्रात दूरस्थ संवेदनाचा उपयोग केला जातो. आतापर्यंत इस्रोने एकोणावीस भारतीय व बावीस विदेशी अशा एकेचाळीस असे एकेचाळीस उपग्रह अवकाशात पाठवले आहे व त्यांना यश सुद्धा मिळाले आहे.
खाली टावर्स सिग्नल तिथे जातात,
सॅटेलाइट आपल्याला मिळतात.
म्हणजे वेगवेगळ्या सिटीमध्ये ते संदेशवहन कम्युनिकेशन चालतं सॅटेलाइटच्या माध्यमातून.
वहाँ से बटन बंद
रोवर रोवर
एक मिनिट, याचं सांगा ना.
ती याच्यामध्ये पडते आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे रोव्हर असतं त्याच्यामध्ये ऍक्च्युली आपण काहीतरी जसं आता रशियाने सर्वात पहिले जे काही सजीवांमध्ये जे पाठवलं होतं तर लायका नावाची कुत्री होती, तर ती त्या ठिकाणी म्हणजे त्याच्यामध्ये बसवलेलं असतात ते.
हां,
हा, त्याचा त्यानंतर आपण भारत आता त्याच जागी मानवाला पाठवतोय आणि म्हणून त्या मिशनला मिशन गगनयान असं म्हटलं गेलं.
कॅमेरा
मिशन गगन माणसाला पाठवणार आहे.
हो, गगनयान. हो, माणसाला पाठवलं. इस्रोच आता दोन हजार सव्वीस ची मोहीम आहे ती, दोन हजार. हो
ते बाहेरच्या तिथल्या वातावरणाशी प्रोटेक्ट करेल.
मंगळावर, मंगळावर, चंद्रावर.
हो हो बरोबर. हो, नाही नाही,
चंद्र
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे भारतात आतापर्यंतचे जे काही तीन कंट्री होत्या त्यामध्ये चौथा भारत की ज्याने दक्षिण ध्रुवावर या चांद्रयानला काय केलेले, सक्सेसफुली लॉन्च केलेले.
लॉन्च केलं.
हो, आणि त्याच्या माध्यमातूनच आता आपल्याला ज्या काही इमेजेस आल्या, जसं आता आपण म्हणतो की भूगर्भातले साठे, पाण्याचे साठे किंवा या खनिजाचे साठे ते संपण्यावर आलेले आहेत, मग त्याचा त्यासाठीच आता
पाण्याचा साठा, ते खनिज काय ते
दक्षिण ध्रुवावर फक्त भारतानंच उतरवलेलं आहे, बाकी कोणीच उतरवलेलं नाही
भारत फक्त भारतात प्रथम,
कोणीच नाही
आहे.
ओनली इंडियन
आतापर्यंत तो पूर्ण डार्क एरिया होता.
हा हा हा
हा, तिथे त्यामुळे जात नव्हतं.
कोणीच
जात नव्हतं
आणि आपलं
गेलेलं नाही,
आणि मग
ज्यावेळेस पाठवलं चांद्रयान
हा भारतानेच, हा बरोबर,
आपलंच पहिलं उतरलेलं आहे.
पहिलं
पहिलं आपलं
पहिलं होतं.
उतरलं आणि सगळं
आणि तिथून मग ज्या काही इमेजेस आल्या मग त्या ठिकाणी मिथेन भरपूर प्रमाणात सापडलेले, खनिज म्हणजेच हो, त्या ठिकाणी मॉनिटरिंग झालेलं आहे. आणि परत
आतापर्यंत त्या दोघं टोकाला कोणीच पोचलेलं नव्हतं, कारण तो खर्चिकही भाग होता आणि डेअरिंगही कोणाची नव्हती की तिथे
दक्षिण ध्रुवावर
हा,
सक्सेस होईल का नाही.
एक्झॅक्ट त्या ठिकाणी जायला पाहिजे.
हा,
तो भारताने प्रयत्न करून भारताने चायना
चायनाने आता सुरुवात केलेली आहे.
जगाला जे मिळालं ते भारतामुळे ते इमेजेस मिळाले की तिथे काहीतरी आहे ते.
आणि तिथं काय खनिज आहे त्यांचाही शोध लावला त्याने, ते पाठवलं
हा बरोबर. आपण म्हणतो कचरा वगैरे, तसं अंतराळात इतका प्रचंड प्रमाणात कचरा निर्माण झालेला आहे. म्हणजे आता त्याच्यावर अजूनही संशोधन चालू आहे, परंतु त्याचं कशी विल्हेवाट लावायची ते अजूनही कोणीच कोणत्याच देशाने अजून आतापर्यंत त्याच्यावर यशस्वी मात केलेली नाही.
आहे म्हणजे ज्या जसं खा
ते नॅविकचं सांगा ना,
हा हा
भारतात खाली आहे तसं वरती
असे भरकटत असतात
तर ताणता येत नाही,
वातावरणात.
अंतराळात आणि त्याच्या कारणानं ह्याचं अंतराळमध्ये भरपूर आहेत.
हो कचरा तयार झाला
तुम्हाला अजून आता आठवलं असेल की पाच या सहा वर्षा अगोदर भारताने एक सात एकशे आठ का एकशे तेरा एकशे चार सॅटेलाइट एक साथ
एकशे चार एकशे चार बरोबर, एकशे चार एक साथ.
एका
पाठवले गेले.
ती फार मोठी अचिव्हमेंट आपली
ही
ती मोठी
इंडियाची.
फार मोठी अचिव्हमेंट आहे, आजपर्यंत कोणी
बरोबर आहे.
ते जगात
कोणीच नाही, कोणीच केलं नाही,
केलेलं नाही.
जगात कोणीही केलेलं नव्हतं त्या पद्धतीने.
केलं नाही
जगातील कोणीही शास्त्रज्ञांनी केलेलं नाही जे भारतीय शास्त्रज्ञांनी केलेलं आहे.
नाही बरोबर. तर आणि आता आपली सुद्धा एक प्रयोगशाळा त्या ठिकाणी निर्माण करताय. जसं रशियाची आहे, अमेरिकेची आहे, तसं इंडियाची पण प्रयोगशाळा, त्याला स्पेस एजन्सी असं म्हणतो, ती सुद्धा आता सव्वीस सत्तावीस मध्ये त्या ठिकाणी Space station.
स्पेस स्टेशन.
आणि जीपीएस.
I C स्वदेशी स्थितीदर्शक यंत्रणा, नेव्हिगेशन विथ इंडियन कॉन्स्टलेशन ही भारताची स्वतःची अंतर्गत उपग्रह आधारित स्थितीदर्शक यंत्रणा आहे. यात नेव्हिगेशन सिस्टीम आहे. यात सात उपग्रहांचा समावेश आहे.
याचा भारताचा संपूर्ण भूभाग आणि त्याच्या भोवती पंधराशे किलोमीटर एवढ्या भूभागात वापरता येईल. भूतकाळात हा परीघ अजून आणखी वाढवण्याची योजना आहे.
भूतकाळात, भविष्य.
भूतकाळात, सॉरी, भविष्यकाळ
भविष्य
भूतकाळापेक्षा काळात वाढवण्याची.
भविष्यकाळात भविष्यकाळात
कमी कालावधीमध्ये तयारी केली.
नागरी आणि लष्करी अशा दोन्ही क्षेत्रांमध्ये हे व्यवस्थापन करण्याची योजना आहे. आपत्ती व्यवस्थापन, वाहन ट्रॅकिंग आणि मच्छीमारांसाठी हा उपयुक्त आहे. कार पाकिस्तानी युद्ध, पाकिस्तानींनी आक्रमण केल्यानंतर अमेरिकेने भारताला जी पी एस सिस्टीम देण्यात मनाई केली होती. भारताची विनंती नाकारली गेली होती. तेव्हा भारताने आपली स्वतःची स्थितीदर्शक यंत्रणा विकसित करण्याचा निश्चय केला. तेव्हा नाविक N A V I C ही स्थितीदर्शक यंत्रणा विकसित करून भारताने स्वतःची विक यंत्रणा विकसित करण्याच्या देशांच्या रांगेत स्थान मिळवले. त्यासाठी भारत हा स्वतःवर आता दुसऱ्या देशांवर अवलंबून नाही, स्वतः दिशा दर्शवण्याची यंत्रणा विकसित केली गेली.
इथून ऑर्बिटमध्ये फिरत फिरत मग इथे उतरलं येते चंद्रयान. स्पीड म्हण मॉनिटरिंग करत करत त्याला स्पीड कमी करत करत तिथे उतरवतो.
सर्वात शक्तिशाली यान आहे, इंजिन आहे. आत्तापर्यंत आपण एकोणीसशे सत्तरच्या आधी आपण जेवढे इंजिन वगैरे पाठ लावलेले होते त्यामध्ये आपण सॉलिड फ्यूल फ्युलचा यूज करायचो आणि याच्यामध्ये आपण लिक्विड फ्यूल यूज करतो, कारण की लिक्विड फ्यूल हे सॉलिड फ्यूलच्या तुलनेत अधिक प्रभावी होतो आणि आपल्याला खूप जास्त टनचं जे पेलोड क्षमता आहे ती आपली जास्त वाढते, त्यामुळे पाठवलं. आणि आत्तापर्यंत आपण जेवढे बी सक्सेसफुल मिशन लॉन्च केले त्याच्यामध्ये हे विक विकास इंजिन वापरलेले आहे. या विकास इंजिनचे जेवढं स्ट्रक्चर आहे ते आपण डॉक्टर निंबा नारायण यांनी तयार केलेले आहे. आणि याला विकास इंजिन नाव का ठेवण्यात आलं, कारण की डॉक्टर विक्रम साराभाई यांच्यानुसार याला विक्रम इंजिन नाव ठेवण्यात आलं. आणि एकशे ब्याण्णव सेकंदमध्ये करण्यात आलेलं होतं.
विकसित केलेला पहिला उपग्रह आहे. भारतीय गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांचे नाव ह्या उपग्रहाला देण्यात आलेले आहे. त्यावेळी भारताकडे प्रक्षेपण तंत्रज्ञान नसल्याने रशियाच्या मदतीने हे प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. ते एकोणावीस एप्रिल एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी करण्यात आलेले आहे. पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असताना पाच दिवसानंतर त्याचा पृथ् इस्रोशी संपर्क तुटल्यामुळे तुटला, पण तरीसुद्धा याचा महत्त्व भारतीय अवकाश कार्यात खूप महत्त्व आहे. भास्कर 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 मालिका भास्कर मालिकेत भास्कर एक आणि भास्कर दोन ह्या दोन उपग्रहांचा समावेश आहे. भास्कर एक आणि भास्कर दोन इस्रोने तयार पृथ्वीचे निरीक्षण करण्यासाठी केले गेले. भास्कर एक हा उपग्रह सात जून एकोणावीसशे एकोणऐंशी रोजी प्रक्षेपित केला गेला व भास्कर दोन हा एकोणावीसशे एक्क्याऐंशी या साली प्रक्षेपित केला गेला. रोहिणी मालिकेत रोहिणी मालिकेत चार उपग्रहांचा समावेश आहे. रोहिणी मालिकेत प्रक्षेपण यान हे पूर्णतः भारतीय बनावटीचे आहेत, म्हणजे भारतीय स्वदेशी बनावटीचे आहेत व रोहिणी मालिकेतील प्रथम रोहिणी एक हा उपग्रह एकोणावीसशे ऐंशी ऐंशी साली प्रक्षेपित केला गेला व रोहिणी मालिकेतील सर्वात शेवटचा उपग्रह रोहिणी तीन हा एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली प्रक्षेपित.
हे मॉडेल हीट शील्ड आता आतापर्यंत जेही आपण सॅटेलाईट पाठवतो त्यासाठी आपण दुसऱ्या दुसऱ्या राष्ट्राची मागणी करत असतो. त्यामुळे आप भारत हा असा देश झाला की तो स्वतः बनवून स्वतः पाठवत आहे. रशियामध्ये हे हे सॅटेलाईट पाठवताना त्यांनी पहिल्या पहिल्या वेळेस ती र लिझा नावाची कुत्री पाठवली, कारण की मानव जाऊ शकला नसता गगनयानपर्यंत. आता दोन हजार सव्वीस ही मोहीम गगनयान ही मोहीम चालू होते. यासाठी आपण पहिला ह्युमन बिंग म्हणजे मानव पाठवत आहे. यासाठी आपण हे पार्ट्स असतात, कधी आपण जे रॉकेट असतं ते रॉकेट लॉन्च केल्यावर जे पार्ट विखुरले जातात त्यासाठी सराउंडिंगमध्ये ते वेस्टेज मटेरियल वेस्टेज मटेरियल असतं. त्यासाठी हे हे करण्यासाठी आपण जे वेस्टेज कामगिरीसाठी आपण यूज केला जी एस एल व्ही आणि P S L V polar satellite launch vehicle आणि G S L V Renaissance launch satellite vehicle आपण दोन इंधन वापरतो. यासाठी आपण एल व्ही एम आणि U D H M S हे दोन इंधनासाठी आपण वापर करत असतो. आणि हे जे मॉडेल असतं त्या मॉडेलला प्युअर हे गोल्डची प्लेट असते का ती केले कोटिंग केलेली असते. त्यासाठी आपण हे लॉन्च आहे का भारत असा दोन हजार सव्वीस रोजी पाठविण्यात येत आहे गगनयान, मिशन गगनयान दोन हां दोन दोन हजार सत्तावीस रोजी.
सत्तावीस. भारत सरकार आणि विभा या दोन्ही संयुक्त विद्यमानाने आज ही इस्रो संस्थेची बस आपल्या मालेगाव या शहरात आलेली आहे. मालेगावातील परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना या इस्रोच्या बसच्या मार्फत पूर्ण लाभ मिळावा, त्यांना भारताच्या अंतरिक्ष यानाबद्दल, अंतरिक्षातील सर्व माहिती यांना मिळावी याच्याकरता ही बस लॉन्च केलेली आहे इस्रो यांनी, भारत सरकारने. आणि त्याबद्दल आज मालेगावातील कैलासवासी लहरा काबरा माध्यमिक विद्यालय, प्राथमिक विद्यालय, आमचे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री नितीन हिरे सर व बागड विज्ञान विभागाचे शिक्षक श्री बागड सर, वाघ सर यांनी संयुक्त इस्रोच्या श्री जोशी सरांशी बोलणं करून त्यांच्याशी ही बस मालेगावात कमीत कमी दोन दिवसाकरता तर द्यावी, खरं त्यांनी एक दिवसाकरता मंजूर केलेली आहे. तर मालेगावातील सर्व शाळा, मालेगावातील मराठी शाळेमधील K B H, R B H, Vardhaman school, Kabra school, A B Jaju English medium school, Lokmanya Kakani school, little angel school या सर्व शाळांच्याकरता ही बस उपलब्ध करून दिलेली आहे. तर विद्यार्थ्यांना या बसच्या माध्यमातून प्रक्षेपण कसं होतं, त्याचा लॉन्च पॅड काय आहे, ते लॉन्चवर उभारल्यावर केव्हा प्रक्षेपण होतं, त्या प्रक्षेपण झाल्यानंतर ते यानाचे वेगवेगळे भाग अवकाशात वेगवेगळ्या टाईमवर ते वेगवेगळे होतात, तर त्याकरता त्यांनी पूर्ण माहिती या बसच्या माध्यमातून दिलेली आहे. तसंच चंद्रयान एक, चंद्रयान दोन, चंद्रयान तीनच्याबद्दलही माहिती यामध्ये उपलब्ध करू केलेली आहे. मंगलयान मंगलयानाबद्दल पण त्यांनी कसं लॉन्च केलेलं आहे, त्याचा तो रोवर कसा आपला तिथं उपलब्ध झालेला आहे त्याचा एक डेमोसुद्धा याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. एल ई डी स्क्रीनवर त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे. ही माहिती आपल्या मालेगावातील स सगळ्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांना ही माहिती मिळावी ह्याच्याकरता आम्ही हे प्रयत्न केलेला आहे. आणि या माध्यमातून मालेगावातील भविष्यात एकही एवढ्या विद्यार्थ्यापैकी कोणी एक विद्यार्थी शास्त्रज्ञसुद्धा होऊ शकेल आणि इस्रोमध्ये पण सुद्धा आम आमची पोहोच पोचल, आमच्या विद्यार्थ्यांची पोच पोचल की त्याचं मालेगावचा, महाराष्ट्राचा, नाशिक जिल्ह्याचं नाव होईल, ही आमची एक दिली भावना आहे सर्व परिवारांची, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षकांची आणि मॅनेजमेंटची. म्हणून ह्या बसला इथं बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांनी मान देऊन आम्हाला आमची ही बस एक दिवसाकरता फक्त उपलब्ध करून दिलेली आहे. तर एका दिवसामध्ये आम्ही मॅक्झिमम शाळांना इथं भेटी देऊन त्यांना ह्याची पूर्ण माहिती देणार आहोत. भारत सरकारतर्फे इस्रो आणि विभा या दोन्ही संयुक्त विद्यमानाने ही बस उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल भारत सरकार, इस्रो व विभा यांचे सर्वांचे मी सर्व शाळांच्या तर्फे व कैलासवासी लहरा काबरा माध्यमिक विद्यालय मॅनेजमेंट व सर्व शिक्षकांच्या तर्फे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.